आदरणीय चंद्रकांत दादा, ही सभा सर्वोदयची नाही, त्यामुळं सर्वोदयबाबत मी जास्त बोलणार नाही. पण दादा, तुमची क्लिप फार व्हायरल झाली आहे, 1.25 लाखपेक्षा लोकांनी बघितलेली आहे. त्यामुळे एक सभा मी घेणार, ती थेट जयंत पाटलाच्या दारात लावणार आणि तिथं मी माणसं गोळा करणार नाही दादा, पण 5,000 काय 10,000च्या पेक्षा जास्त लोक तिथे येणार, ह्या मी शब्द तुम्हाला देतो दादा. आजचा सभेचा विषय आहे जातीयवाद आणि विकृत संस्कृती राजकारणातली. जातीयवाद इतक्या टोकाला यांनी नेलेला आहे आणि त्यामध्ये सगळ्यात जास्त हॅरॅसमेंट किंवा सगळ्यात जास्त टीका कोणावर होत असेल तर ती ब्राह्मण समाजावर होती आहे. ब्राह्मण समाजावरती खालच्या पातळीवर जाऊन टीका होते आहे, आदरणीय मुख्यमंत्र्यांवर टीका होते आहे, त्यांच्या सुविज्ञ पत्नींवर टीका होते आहे, त्यांच्या घरातल्यांच्यावर टीका होते आहे. आणि राष्ट्रवादीचे नेते किंवा ह्या महायुतीचे, महाविकास आघाडीचे नेते शरद पवार साहेब शेजारी बसलेले असतात. जयंत पाटील साहेब आज साहेब म्हणायला लागायला लागले दादा तुमच्यामुळं, पण ते साहेब शेजारी बसलेले असतात आणि ही टीका होत असताना ते गप्प बसतात, एक शब्दही तोंडातनं काढत नाही. टीका करणाऱ्यांना माझं एक आव्हान आहे की जरा शरद पवार साहेबांचा इतिहास तपासा. तुम्हाला पण सर्वांना माहीत नसेल, पण शरद पवार साहेबांना हाताला धरून राज्याच्या आणि देशाच्या राजकारणात जर का कुणी आणला असेल तर ते होते आदरणीय स्वर्गीय आबासाहेब खेबुडकर, म्हणजेच कुलकर्णी. सांगलीच्या विश्रामबाग रस्त्यावरती त्यांचं घर आहे. तुमची पुलोद आघाडी सक्सेस करून तुम्हाला मुख्यमंत्री पदी कुणी बसवलं तर ते आबासाहेबांनी बसवलं. 40 वर्ष तुम्ही त्या जीवावरती सत्ता भोगली या राज्याची, देशाची, पण त्याचा पाया कुणी रचला होता तर ते कुलकर्णी होते, ते ब्राह्मण समाजाचे होते. त्यांच्या उपकाराची या अशा पद्धतीने तुम्ही परतफेड करता. दादा, महाराष्ट्रामध्ये वसंतराव दादांच्या विरोधात आघाडी करून हे सगळं घडलं. सांगलीमध्ये राहणारे हे आबासाहेब खेबुडकर कुलकर्णी किती धाडस असेल, किती जिद्द असेल, पण ती नैतिकतेची जिद्द होती. आणि हे नैतिकता शून्य लोक तिथं बसतात आणि एवढ्या ज्यांनी तुम्हाला तुमचं अस्तित्व निर्माण केलं त्यांच्या विरुद्ध टीका टिप्पणी होत असताना, शिवीगाळी होत असताना गप्प बसता. मग नैतिकता आणि संस्कृती कुणाची काढायला पाहिजे? आज तुम्ही आम्हाला सूचना केली आहे बोलायचं नाही दादा, तर याला काय म्हणतात माहिती आहे काय? आपण एखाद्या या उपकाराची परतफेड केली आणि एखाद्याच्या उपकाराची आपण जर का चुकीच्या पद्धतीने का विरोधी परतफेड केली तर त्याला नमक हराम म्हणतात. मग अशा लोकांच्या समोर, अशा लोकांनी सांगलीत येऊन आम्हाला संस्कृती शिकवायची. आबासाहेब खेबुडकरांची ही सांगली, आदरणीय वसंतराव दादांची ही सांगली, क्रांतीवीरांची ही सांगली, तिथं येऊन तुम्ही आम्हाला हे नैतिकता शिकवता. दुसरं एक उदाहरण, टाइम कमी आहे, मी दोन चारच उदाहरणं देणार आहे आणि थांबणार आहे. राष्ट्रवादीचे माजी प्रदेश अध्यक्ष जयंत पाटील यांना संभाजी पवार पालखीतून घालून सांगलीत आणलं. महाविकास आघाडी म्हणून त्याला आमची स्थानिक विकास आघाडी स्थापन केली. त्या विकास आघाडीला किती जरी आम्ही ताकद लावली असती तर सांगलीच्या वसंतदादांच्या ह्या सांगलीमध्ये यश येईल असं आम्हाला वाटत नव्हतं. मग एक उपाय सुचला. आमचे राजे विजयसिंह राजे पटवर्धन यांना त्या आघाडीचा अध्यक्ष केला. राजकारणाच्या पलीकडे नैतिकतेची जोड दिली आणि सत्तेच्या चाव्या आम्ही जयंत पाटलांच्या हातात दिल्या. दादा, ह्या माणसानं काय केलं असेल? सत्ता आली, सगळी झाडून सगळी घाण सांगलीतली गोळा केली आणि पहिला घाव जर का कुणावर घातला असेल तर विजयसिंह राजेंच्यावरती घातला. खोट्या केसेस दाखल केल्या, रात्री अपरात्री पोलीस गाड्या त्यांच्या घराकडे पाठवल्या. तो हळव्या मनाचा निष्पाप मनाचा माणूस, त्याला एवढा मोठा धक्का बसला दादा, 1.5 वर्ष ते बेडवरनं हलले नव्हते. इतकी वाईट वागणूक त्यांना दिली. ते लोक त्याच गणपतीच्या आमच्या सांगलीमध्ये येऊन नैतिकतेची भाषणं करून गेली. सगळ्या समाजांची मदत घ्यायची, पण त्यांच्यावरती घाव घालायचं यांनी काम केलं. मी फार थोडक्यात सांगणार आहे. कारखान्यांचाच विषय निघाला म्हणून कवटेमंकाचा कारखाना, नानासाहेब सगरे, विजयराव सगरे, दुष्काळामध्ये नंदनवन करायचं म्हणून त्यांनी तो कारखाना चालवला, उभा केला. राजाराम बापू नगरमध्ये असणारा तो कारखाना, मी त्याचा साक्षीदार आहे. ज्या दिवशी सर्वोदयचा निर्णय झाला मंत्री कमिटीमध्ये, त्याच दिवशी जत कारखान्याचाही त्यामध्ये निर्णय झाला. जत कारखाना चालवायला घेतला, सगळ्या टोळ्या कवटेमंकाच्या हद्दीमध्ये टाकल्या. सांगलीच्या रेस्ट हाऊसवरती वॉकर घेऊन विजयराव आले. विजयराव म्हणजे राजाराम बापूंच्या सहकार्यांच्या मधले ते सगळ्यात प्रमुख घर, ते सगळे घर लिंगायत समाजाचं होतं, खरं बहुजन समाजाचं नेतृत्व करत होतं. आणि वॉकर घेऊन विजयराव तिथं आले. जयंत पाटलांना म्हणाले, साहेब मी 200 किलोमीटरवरनं ऊस आणून हा कारखाना जगवलाय, तुम्ही जर का टोळ्या तिथे टाकल्या तर माझा कारखाना बंद पडेल. जयंत पाटील एक शब्दही बोलायला तयार नाहीत. खाली मान घालून मोबाईलमध्ये खेळत होते.
परत विजयराव म्हणले, साहेब माझा कारखाना राजाराम बापू नगरमध्ये आहे आणि त्याच्यावरती हा आघात व्हायला लागलाय. हा जयंत पाटील वर बघितले आणि एकच वाक्य बोलले, विजयराव ही स्पर्धा आहे, ही धंद्यातली स्पर्धा आहे. हे दोन वाक्य बोलले आणि परत मोबाईलमध्ये खेळायला लागले. त्या वॉकर घेऊन उभारलेल्या विजयरावांना घळाघळा डोळ्यातनं पाणी वाहताना मी बघणारा साक्षीदार आहे. म्हणजे उपकाराची तुम्ही अशी परतफेड करता. गोपीशेठ, तुम्ही बहुजनांचं, विस्थापितांचं, उपेक्षितांचं न्यायाची लढाई लढा लागलाय. मला राष्ट्रवादीवाल्यांना, काँग्रेसवाल्यांना सगळ्यांना विचारायचं आहे, 60 वर्ष ह्या देशाची सत्ता तुम्ही भोगला, त्याला माझ्या भोळ्या भाबड्या धनगर समाजाची तुम्हाला मदत झाली नव्हती का रे? मग एक स्वाभिमानी नेता आमचा बहुजनांची लढाई करून जर का पुढे येत असेल तर त्याच्या पायात तुम्ही सुरुंग, त्याच्या वाटेत सुरुंग पेरण्याचं काम तुम्ही करा लागलाय. आणि किती वाईट पद्धतीने करायला हे गेल्या महिन्याभरात किंवा त्यांच्या जीवन प्रवासात तुम्ही बघितले. गोपीशेठ, तुम्ही बहुजनांची लढाई लढा लागलाय, तुम्ही उपेक्षितांची लढाई लढा लागलाय, न्यायाची लढाई लढा लागलाय. संपूर्ण महाराष्ट्राला तुमच्यावरती विश्वास आहे. आणि आज मी ह्या सगळ्या महाराष्ट्राला तुमच्या समोर, ह्या महाराष्ट्राच्या समोर शब्द देतो की संभाजी पवारांची दोन मुलं गौतम पवार आणि Pruthviraj Pawar आणि बहुजनांची असंख्य मुलं तुमच्या ह्या वाटेवरती तुमच्या मागं मागं चालतील, तुमच्या सोबत राहतील, हा माझा शब्द आहे तुम्हाला. बऱ्याच गोष्टी बोलायच्या आहेत, पण आता दोनच उदाहरणं देणार आणि थांबणार आहे, वेळ संपलेला आहे. नैतिकता किंवा राजकारणातली संस्कृती जे इथं येऊन कामगारांना पुढे घालून मोर्चा काढला आणि नैतिकता शिकवायला आले होते आम्हाला. दादा, एक तरुणी सांगलीतली कॉलेजला चालली होती. सांगलीमध्ये एक गँग आहे, दोन भाऊ आहेत सक्के, बलात्कार, विनयभंग, पोक्सो असे असंख्य गुन्हे आहेत त्यांच्यावरती. हे हॅबिच्युअल गुन्हेगार आहेत. त्यातल्या एकानं जाऊन भर रस्त्यात भर दिवसात त्या पोरीचा हात धरला, लोकांनी तुडवून मारलं त्याला, पोलीस स्टेशनला नेलं. हे जयंत पाटलांना कळालं. त्या मुलीच्या कुटुंबाबरोबर जयंत पाटलांचं 2 पिढ्यांचं वैर होतं. या बहादरानं काय केलं माहितीये? त्या मुलीच्या घराकडे गेला, त्या आरोपीच्या हाताला धरला आणि त्याला आपल्या ताफ्यात सामील केला. त्याच्या प्रत्येक स्टेजवरती त्याला मांडीला मांडी लावून बसला. अशा माणसाची नैतिकता शिकवायला तुम्ही सांगलीत आला. काय उद्देश होता? फक्त टीका करणे, खालच्या पातळीवर जाऊन बोलणे? दादा, बरेच विषय आहेत पण वेळेचा अभाव आहे, मी पण थोडा उशीर आलोय. अजून एक उदाहरण द्यायचं होतं खरं, आता वेळेअभावी मी थांबतो. सगळ्यांना नमस्कार करतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.